नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कळंबोली, इयत्ता सहावी, विषय-इतिहास, धडा नववा, दक्षिण भारतातील प्राचीन राज्य भाग दोन, विषय शिक्षक श्री भोर बाळासाहेब, सुस्वागतम. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण धडा नववा, दक्षिण भारतातील प्राचीन राज्य, दक्षिण भारतातील प्राचीन राज्य ह्या धड्यावर आपण माग मागे एक व्हिडिओ बनवलेले आहे. त्या व्हिडिओमध्ये काही राजघराण्यांचा आपण अभ्यास केलेला आहे. आज आपण जे राजघराणे आहे सातवाहन राजघराणे, या राजघराण्याचा आज आपण अभ्यास करणार आहोत आणि या राजघराण्याबद्दल माहिती आज आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारताप्रमाणे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले. त्यापैकी एक सातवाहन घराणे होते. पहा विद्यार्थी मित्रांनो, मौर्य साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारताप्रमाणे महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक म्हणजे दक्षिण भागातील, भारतातील दक्षिण भागाकडे काही राजे या प्रदेशातील स्थानिक राजे स्वतंत्र झाले. त्यांनी आपापला भाग वाटून घेतला. त्यापैकी एक सातवाहन घराणे होते. पैठण ही त्यांची राजधानी होती. सातवाहन राजघराण्याची प्रमुख ठिकाण म्हणजे राजधानी पैठण. हे पैठण हे शहर आपल्या महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्हा या जिल्ह्यातील एक तालुका पैठण. या पैठणना संत एकनाथ महाराजांच्या त्या ठिकाणी समाधी आपल्याला पाहायला मिळते. सातवाहन घराण्यातील राजधानी औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण या ठिकाणी होती. राजा सिमुक हा सातवाहन घराण्याचा संस्थापक होता. पहा, सातवाहन घराण्याचा संस्थापक राजा सिमुक हा सातवाहन घराण्याचा संस्थापक होता. विद्यार्थी मित्रांनो, सातवाहन घराण्याची स्थापना पन्नास वर्षापूर्वी मौर्य साम्राज्याचा पराभव केल्यानंतर सातवाहन घराण्याची स्थापना या ठिकाणी दक्षिण भारतामध्ये झाली.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ह्या पुढे महाराष्ट्राचा नकाशा दिलेला आहे. या महाराष्ट्राच्या नकाशामध्ये पैठण हे नाव दिसत आहे. हे पैठण हा जो पिवळसर कलर आहे, ह्या पिवळसर कलरमध्ये हा सातवाहन घराण्याची सत्ता होती. औरंगाबाद जिल्ह्यातील हे पैठण हे आजचा पैठण तालुका म्हणजे सातवाहन घराण्याची राजधानी होय. औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण हे ठिकाण सातवाहनांचे राजधानीचे ठिकाण होते. विद्यार्थी मित्रांनो, या चित्रामध्ये पहा, पुणे जिल्ह्यातील एका लेणीचे चित्र तुम्हाला दिसत आहे. सातवाहन घराण्याच्या काळामध्ये सातवाहन राजाच्या राज्यकारभारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोरीव कामे केली जात होती. त्यापैकी एक उदाहरण पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील हे उदाहरण आहे. तुम्हाला या चित्रामध्ये लेणी दिसत असेल. ही लेणी तुम्ही पुणे जिल्ह्यामध्ये जर गेला असाल तर अष्टविनायकापैकी एक गणपती लेण्याद्री म्हणजे गुजात्मक गणपती हा तुम्हाला ह्या लेणीमध्ये स्थापन केलेला दिसत आहे. ही लेणी पूर्णपणे डोंगरामध्ये कोरलेली आहे. सातवाहन व्यक्तीची माहिती महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्याजवळ जवळील नाणे घाटातील ज्या लेण्या आहेत त्या लेण्यांमध्ये तुम्हाला सातवाहन राजघराण्याच्या माहिती या लेण्यांच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, हे पुढे दिलेले ह्या व्यक्ती आहे हे सातवाहन घराण्यात होऊन गेलेल्या कान शक्तीची शक्तिश्री सातकर्णी द्वितीय हाल गौतमी पुत्र सातकर्णी. विद्यार्थी मित्रांनो, काही सातवाहन राजे त्यांच्या नावाआधी आईचे नाव लावत असत. उदाहरणार्थ गौतमी पुत्र सातकर्णी. गौतमी पुत्र सातकर्णी हा राजा विशेष प्रसिद्ध आहे. गौतमी पुत्राचा उल्लेख नाशिकच्या कोरीव लेण्यामध्ये केला आहे. त्रिसमुद्र तोया पीतवाहन असा केला आहे. तोया म्हणजे पाणी, घोडे हे राजाचे वाहन, ज्याच्या घोड्याने तीन समुद्राचे पाणी प्याले आहे असा त्याचा अर्थ होतो. विद्यार्थी मित्रांनो, या पुढील चित्रामध्ये तुम्हाला हा सातवाहन राजा गौतमीपुत्र याने या ठिकाणी या ठिकाणी मौर्य साम्राज्याचा राजाचा प्रभाव करून आपली सत्ता स्थापन केली. नहापान, शक नहापान बरोबर त्याचे युद्ध त्याच्या कारकिर्दीत सतराव्या ते अठराव्या वर्षी झाले होते. विद्यार्थी मित्रांनो, सातवाहन राजे गौतमीपुत्र सातकर्णी हा राजा विशेष प्रसिद्ध आहे. गौतमीपुत्र चा उल्लेख नाशिक च्या कोरीव लेण्यांमध्ये केला आहे. आजही तुम्ही पांडव लेण्या नाशिकला जर गेला तुम्ही तर तुम्हाला पांडव लेण्या म्हणून प्रसिद्ध असा एक भाग आहे आणि तो भाग म्हणजे या सातवाहन गौतमीपुत्र सातकर्णी या राजाच्या काळामध्ये या लेण्यांमध्ये कोरीव काम केलेले आहे. सातवाहन त्रिसमुद्र तो या पीत वाहन अस वाहन असा केला आहे. या सातवाहन राजाचा उल्लेख त्रिसमुद्र तो या पीत वाहन असा केला आहे. तोया म्हणजे पाणी, ज्या राजाच्या घोड्यांनी तीन समुद्राचे पाणी पिले आहे असा तो राजा कोण? सातवाहन गौतमी पुत्र सातकर्णी. या नकाशामध्ये तुम्हाला भारताचा नकाशा दिलेला आहे. सातवाहनाचे राज्य कुठे आहे हे पिवळ्या रंगामध्ये दाखवलेले आहे आणि तीन समुद्र सुद्धा या ठिकाणी दाखवले आहेत. अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर. या तीन समुद्राचे पाणी गौतमीपुत्र सातकर्णी याच्या घोड्यांनी पिलेले आहे, म्हणून या राजाला ती समुद्र तोया पीत वाहन असं म्हटलं जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा नावाच्या सातवाहन राजाचा गाथा सप्तशती हा महाराष्ट्रातील प्राकृत भाषेतील ग्रंथ प्रसिद्ध आहे. सातवाहन घराण्यापैकीच हाल नावाच्या सातवाहन राजाचा गाथा सप्तशती हा महाराष्ट्रातील प्राकृत भाषेतील ग्रंथ प्रसिद्ध आहे. या ग्रंथात सातवाहन काळातील लोकजीवनाची माहिती मिळते. विद्यार्थी मित्रांनो, सातवाहन राजघराण्याची जर माहिती मिळवायची असेल तर गाथा सप्तशती हा महाराष्ट्रातील प्राकृत भाषेतील लिहिलेला ग्रंथ तुम्ही जर वाचलात तर तुम्हाला या सातवाहन घराण्याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. सातवाहन काळात भारतीय व्यापारात खूप वाढ झाली. महाराष्ट्रातील पैठण, तेर, भोकरदन, कोल्हापूर व्यापारी केंद्र प्राप्त झाले. सातवाहन नाण्यावर जहाजाच्या प्रतिमा आहेत. महाराष्ट्रातील अजिंठा, नाशिक, कार्ले, भाजे, कान्हेरी, जुन्नर येथील लेण्यांमधील काही लेणी सातवाहनच्या काळात कोरलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या पुढील चित्रामध्ये पहा.
सातवांच्या काळामध्ये जी नाणी होती या नाण्यांवर जहाजांची चित्रे कोरीव काम केलेले आहे. जहाजाची प्रतिमा असलेले सातवाहन नाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी एक लेणी दिसते, कार्ला येथील चैत्यगृह, पुणे जिल्ह्यात मावळ तालुक्यात कार्ला लेणी म्हणजे एकविरा देवी. एकविरा देवीला जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही गेला असाल, लोणावळ्याजवळ, लोणावळ्यापासून असलेल्या पाच सहा किलोमीटरच्या अंतरावर कार्ला या ठिकाणी लेणी म्हणजे एकविरा देवी. एकविरा देवीच्या बाजूला तुम्हाला ही लेणी कोरीव काम अतिशय सुबक आणि सुंदर केलेले तुम्हाला दिसून येईल. हे सातवाहन राजघराण्याच्या काळातील हे कोरीव काम केलेले आहे. या लेण्यांमुळे सातवाहन घराण्यातील कामे आणि सातवाहन घराण्याने केलेली जी काही कामे आहे ही आपल्याला ह्या लेण्यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. सातवाहन घराण्या सातवाहन काळात भारतामध्ये अनेक ठिकाणी व्यापार केंद्र उघडण्यात आली. पैठण, तेर, भोकरदन, कोल्हापूर या ठिकाणी व्यापारी केंद्र प्राप्त झाली आणि त्या व्यापारी केंद्रांच्या मार्फत ते आपला व्यवहार करत असे. त्यांनी अजिंठा, नाशिक, कार्ले, बांजे, कान्हेरी, जुन्नर इथे अनेक प्रकारच्या लेण्या त्यांनी कोरीव कामे केलेली आहे आणि लेण्या कोरलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पुढला राजा आहे वाकाटक राजघराणे. सातवाहन राजानंतर वाकाटक राजघराणे इसवी सन सनाच्या तिसऱ्या शतकात सुरुवातीस सातवाहनांची सत्ता क्षीण झाली. इसवी सन तिसऱ्या शतकाच्या सुरुवातीला सातवाहनांची सत्ता क्षीण झाली म्हणजे कमकुवत झाली. त्यानंतर वाकाटक सत्ता उदयास आली. वाकाटक घराण्याच्या संस्थापकाचे नाव विंध्यशक्ती. वाकाटक घराण्याच्या संस्थापकाचं नाव काय? विंध्यशक्ती असे होते. विंध्यशक्ती नंतर पहिला पवरसेन हा राजा झाला. पवरसेन नंतर वाकाटक राज्य विभागले गेले. बघा विद्यार्थी मित्रांनो, वाकाटक घराण्याचा संस्थापक विंध्यशक्ती हा विंध्यशक्ती नंतर पहिला पवरसेन हा राजा झाला. पवर पवरसेन नंतर वाकाटक राज्य विभागले. पहिल्या शाखेची स्थापना नंदीवर्धन म्हणजे नंदीवर्धन म्हणजे नागपूर जवळ या पहिली शाखा या ठिकाणी वाकाटक घराण्याची स्थापन झाली. दुसऱ्या शाखेची राजधानी वत्सगुल्म, सध्याचे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्हा म्हणजे वाकाटक घराण्या वाकाटक राजघराण्याची असलेली त्या ठिकाणी असलेली सत्ता, त्या ठिकाणी असलेली राजघराणे स्थापन झालेले हे वाशिम जिल्ह्यामध्ये दुसरा दुसरी शाखा ही वाकाटक घराण्याची होती. विंध्यशक्तीचा पहिला मुलगा प्रवरसेन यांनी वाकाटक साम्राज्याचा विस्तार केला. विंध्यशक्ती वाकाटक घराण्याचा जो विंध्यशक्ती जो संस्थापक होता त्या विंध्यशक्तीचा पहिला मुलगा प्रवरसेन यांनी वाकाटक साम्राज्याचा विस्तार केला. उत्तरेस माळवा आणि गुजरात या प्रदेशापासून दक्षिण कोल्हापूर पर्यंत पसरलेले कोल्हापूरचे त्या काळातील नाव कुंतल असे होते. पहा, वाकाटक घराण्याची जी काही साम्राज्य विस्तारले हे माळवापासून तर गुजरात, गुजरात पासून दक्षिण कोल्हापूर पर्यंत पसरलेले आणि त्या काळात वाकाटक घराण्याच्या काळात कोल्हापूरचे नाव कुंतल असे होते. गुप्त सम्राट दुसरा चंद्रगुप्त याची मुलगी, बघा गुप्त सम्राट दुसरा चंद्रगुप्त याची मुलगी प्रभावती हिचा विवाह दुसरा रुद्रसेन या वाकाटक राजाशी झाला. हरिसेन या वाकाटक राजाचा वराहदेव नावाचा मंत्री होता, तो बौद्ध धर्माचा अनुयायी होता. अजिंठा येथील सोळाव्या क्रमांकाची लेणी त्यांनी खोदून घेतली. बघा, या वाकाटक घराण्यामधील जो राजा होता त्या राजाने वराहदेव नावाचा जो मंत्री होता हा बौद्ध धर्माचा अनुयायी होता आणि अजिंठा येथे जी सोळा नंबरची जी लेणी आहे या लेणीचे खो खोदून खोदकाम या वराहदेव नावाच्या मंत्र्यांनी केले आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजिंठा येथील काही ले-, लेण्यांमधील खोदाईचे तसेच ती लेणी चित्राने सुशोभित करण्याचे काम हरिसेनाच्या कारकिर्दीत झाले. हरिसेन हा त्या काळातील असलेला वाकाटक संस्थांमधील असलेला मंत्री हा बौद्ध धर्मीय अनुयायी असल्यामुळे अजिंठा येथील एक लेणी पहा, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये तुम्ही जर गेला असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला ही अजिंठा येथील एक लेणी प्रसिद्ध लेणी तुम्हाला पाहायला मिळेल. अतिशय सुंदर आणि सुबक अशा प्रकारचे कोरीव काम या लेणीमध्ये केलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, वाकाटक दुसरा राजा प्रवरसेन यांनी मा-, महाराष्ट्री या प्राकृत भाषेतील सेतुबंध या ग्रंथाची रचना केली. तसेच कालिदासाचे मेघदूत हे काव्यही याच काळातील आहे. विद्यार्थी मित्रांनो, या अजिंठा येथील बो बोधिसत्व पद्मपाणी ही असलेली शिलालेख, ही असलेली शिलाकला, या ठिकाणी असलेल्या कोरीवकाम या लेण्यांमध्ये कशा पद्धतीनं सातवाहन आणि वाकाटक राजघराण्याच्या काळामध्ये झालेलं आहे आणि वाकाटक आणि सातवाहन राजघराण्याने या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये कशा प्रकारचे राज्यकारभार केलेला आहे, हा आज आपण या ठिकाणी सातवाहन आणि वाकाटक घराण्याची राजघराण्याबद्दल आपण आज माहिती पाहिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी हा जो काही व्हिडिओ बनवलेला आहे हा दोन टॉपिक सातवाहन राजघराणे आणि वाकाटक राजघराणे याबद्दल बनवलेला आहे. जो काही पुढील जे काही टॉपिक शिल्लक आहे ते पुढील व्हिडिओमध्ये कंप्लीट केले जातील आणि झालेला आतापर्यंतचा दोन व्हिडिओच्या मा माध्यमातून जो काही भाग तुमच्यापर्यंत मी काही जो समजून सांगण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, जो समजून सांगितला आहे, तो तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्या आणि आपला अभ्यास सतत चालू ठेवा. अभ्यासामध्ये सातत्य सतत असू द्या. आणि ह्या ठिकाणी आज आपला हा टॉपिक इथं संपलेला आहे. धन्यवाद.